आता बातमी श्रीरामपूर मधून समोर येते. श्रीरामपूरमध्ये सशस्त्र दरोडा टाकण्यात आलाय आणि हा दरोडा टाकल्यानंतर महिलेकडून ऐवज देखील लंपास केलेला आहे. श्रीरामपूर तालुक्यात सशस्त्र दरोडा टाकण्यात आलेला आहे. तर ही दृश्य सध्या समोर येत आहेत. श्रीरामपूरमधील ही धक्कादायक दृश्य आहेत. महिलेचा लाखोंचा ऐवज हा चोरीला गेलाय. त्यामुळे श्रीरामपूर तालुक्यामध्ये पुन्हा एकदा गुन्हेगारीचं वाढतं चित्र हे पाहायला मिळतंय. श्रीरामपूरमध्ये सशस्त्र दरोडा टाकलाय.
खानापूर येथे एका महिलेला मारहाण करून तिच्या घरात चोरी झालेली आहे. म्हणून आम्ही वरिष्ठांसह तात्काळ घटनास्थळी गेलो असता महिला नामे विजया लक्ष्मी लक्ष्मणराव भोपळे हिला किरकोळ मारहाण केलेली होती आणि घरात नऊ लाख ऐंशी हजाराचे दागिने चोरी झाल्याचे लक्षात आले. सदर महिलेस तात्काळ दवाखान्यात दाखल करून औषधोपचार चालू आहेत. त्या संदर्भात पोलीस ठाणे श्रीरामपूर तालुका येथे गुन्हा रजिस्टर नंबर दाखल गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास करीत आहोत.